रोहिणी से। से मंगल्या कोलेकर माझे मिस्टर कोटकेसमध्ये होते ते दहा वर्ष काम करत होते इथे मग ते ऑफ झाल्यानंतर मला ह्यांनी लावलं आहे आणि आता म्हणजे आता बसवलं आहे घरी तर माझ्या मुलांचं म्हणजे माझ्या मुलांचं पोटापानाचं माझ्याच ह्याच्यात आहे म्हणजे आता माझी मुलांची जबाबदारी माझ्यावर आहे आणि हा लोकांनी असं मला घरी बसवल्यानंतर मग मी काय करणार काय म्हणजे कामावर घ्यायला पाहिजे असं अरुण घरी बसवलं गेलं दहा बारा दिवसापासून आम्हाला काही सांगितलंच नाही की बाबा तुम्ही घरी बसा किंवा तुम्हाला लिहून देतात असं काहीच सांगितलं नाही अचानकमध्ये एकतीस तारखेला आम्ही कामावर होतो आणि एक तारखेला आम्हाला डायरेक्ट सांगितलं की बाबा तुम्हाला घरी बसवण्यात आलं आहे कामं नाही तिकड काम नाहीत आमचं म्हणणं आम्हाला इकडं कामाला घ्या चालू रोजीरोटी उरून आम्हाला घरी बसवलंय हो बघा आम्ही चार पाच महिला शासनाकडे पैसे नाहीत शासनकडे पैसे नाहीत तसे बोलले मग शासनकडे जेव्हा पैसे येईल तेव्हा कामाला बोलवणार मग तोपर्यंत लेडीज लोक काय करतील कुठे कामाला जातील काळाच्या अगोदर पहिला कळवायला पाहिजे ना की बाबा ह्या महिन्यात तुम्हाला घरी बसवणार काय असं करणार तर कसं होणार असं म्हणजे झाडू बिडू मारायचं काम असं म्हणजे खत भरायचं कामावर ह्या लोकांनीच काढले काय नाव आहे काय होईल त्या साहेबाचं नाव

स्वतः दोन दोन हजार गाडी भाडं कर्स करून आम्ही चार पाच महिला जायचं आमच्यातली एक महिला कामावर घेतली आणि आम्हाला पाच चार महिलांनाच कामावरून घरी बसवण्यात आलं आणि त्या पाटील मॅडमशी भेट झाली आणि भेटीत काय घडलं ते सन्माननीय महाजन सर जे आपल्या या पार्कचे प्रमुख आहेत ते आपल्याला त्यांच्या सुमुखाने आपल्याबरोबर आपल्यापर्यंत पोहोचवतील नमस्कार आ, आता आपल्या दडक कामगार युनियनचे नेते राणेसाहेब आणि तसेच आपले इथले जे स्थानिक तुमच्या युनियनचे आपल्या युनियनचे जॉनी वायके दुरी आणि बाकी आदरणीय सदस्य आणि तुम्ही सगळे आज तुम्ही तुमच्या चा याच्यामार्फत काही निवेदन संचालक का, व आपले डाय म्हणजे डायरेक्टर मॅडमांना आपण दिलेले होते तर मॅडम आज दिवसभर हायकोर्टात होत्या त्यांनी बरीचशी चर्चा झाली साहेबांशी आणि आजच्या त्या निवेदनावरून असं ठरलं की काही मुद्दे हे वरिष्ठ कार्यालयाशी संपर्क साधून आणि त्यांच्याशी चर्चा विनिमय करून आपल्याला त्याच्यातून एक चांगला पॉझिटिव्ह मार्ग काढायचा आहे मॅडमांनी आश्वासित केलेलं आहे याबद्दल आणि मॅडमांनी स्वतः वरिष्ठ स्तरावर वरिष्ठ अधिकाऱ्यांशी राणेसाहेबांसमोर जॉनी वायके यांच्यासमोर हे केलेली त्यांनी सोमवारी दिनांक सतरा रोजी सकाळी अकरा वाजेची वेळ दिलेली आहे त्याच्यात आपले काही सदस्य आणि नेते आणि मॅडम आणि आम्ही सगळे उपस्थित राहून पुढील आपण चर्चा करणार आहोत आणि आम्ही एकच गोहीत देतो आपल्या आमच्या प्रशासनामार्फत की आपण एकदम पॉझिटिवली आम्हालाही तुमचे आपण सोबतच आहेत आम्ही येतो जातो बदलत राहतो अधिकारी कर्मचारी परंतु जे आपलं प्रेम असतं ते प्रेम काय तर माझी एवढीच विनंती की आज जे काही ठरलेलं आहे ते राणेसाहेबही आपल्याला दोन शब्द सांगतील तुम्ही बोलतो आज आपण सकाळी दहा वाजल्यापासून आत्तापर्यंत आपण सर्व राणेसाहेब स्वतः आपलं बरंच वर्षापासून जो प्रलंबित असलेल्या मागण्या घेऊन मॅडमना भेटण्याचा प्रयत्न केलो आणि लेट का होईना मॅडम भेटले आपल्याला आणि राणेसाहेब सविस्तर मॅडमशी आपलं जे निवेदन आहे आपले जे मागणे आहेत आपल्यावर होणारे जे समस्या अडचण आहेत त्या सर्व सविस्तर सगळ्या अधिकाऱ्यांसमोर मॅडमशी सविस्तरपणे साहेबांनी सगळे समजवलं आणि मॅडम ह्या विषयात गांभीर्याने लक्ष घालून गा आणि पॉझिटिव्ह रिपोर्ट दिलेले आणि त्यांना पण वरच्या अधिकार वरच्या ऑफिसचे काहीतरी रूल्स अँड रेग्युलेशन आहे त्यांना भेटून जे काय विषय सगळे सतरा तारखेला सॉल्व्ह करणार असं मॅडमने गव्हाई दिलेले संघर्षमय लढाई आणि लढाईची एक यात्रा असते आपण आपल्या हक्कांसाठी लढत असतो आज आपल्याला तोंडी जे काही आश्वासन मॅडमनी दिलेली आहेत सर रामगावकर राम। राम। सर यांना दूरध्वनीवरी वरून आपण संपर्क केला आहे त्यांनी सोमवारी अकरा वाजताचा वेळ आपल्याला दिलेला आपल्या शिस्तमंडळ त्यांच्याकडे जाणार आहे आपल्या जा ज्या बारा मागण्या आहेत त्या बारापैकी दहा मागण्या अशा आहेत ज्या डायरेक्ट फायनान्सशी निगडीत आहेत म्हणजे अर्थ खात्याशी निगडीत आहेत आणि त्याच्याकरता खास करून त्यांची मंजुरी आणि शासनाची मंजुरी या दोन्ही मंजुऱ्यांची अत्यंत त्याच्यामध्ये त्यांचा आक्षपशेत म्हणजे त्यांना त्यांचे ॲप्रुवल्स लागणार म्हणून आपण मॅडमनी त्यांना मॅडम स्वतः या मिटिंगमध्ये उपस्थित राहणार आहेत मॅडमनी सकारात्मक भूमिकेत आपले सगळे विषय नीट समजून घेतलेले आहेत महाजन सर आणि बाकीचे सगळेच अधिकारी फार पॉझिटिव्ह आहेत मला विश्वास आहे की आपण जी लढाई लढतो आहे त्यामध्ये आपल्याला यश मिळेल पण मी आपल्याला आश्वासित करतो की ही लढाई ही आपली संघर्षमय लढाई आणि ही आजपासून आपण जास्त तीव्र करणार आहोत जोपर्यंत तुम्हाला परत रुजू व्हायला होणार नाही आहात आणि निश्चितपणे प्रशासनाची आपल्याला मदत लागणार आहे पण आपण कामगार संघटना म्हणून आपली मागणी आणि आपली डिमांड हे फार ॲग्रेसिवली आपण शासनासमोर मांडणार आहोत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी हे आपले आपले आहेत मला विश्वास आहे की यातून मार्ग काढतील आणि तो मार्ग काढण्याकरता आपल्याला त्यांना म्हणजे प्रशासनाला थोडा वेळ देणं गरजेचं आहे त्यामुळे सा सोमवारी मीटिंगमध्ये काय घडतं आहे हे आपण बघू नाहीतर निश्चितपणे मी जॉनी वायके आणि आपल्या शिस्तमंडळी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना भेटेल जर योग्य आपल्याला निर्णय मिळाला नाही तर मला वचन या ठिकाणी आपण सगळे या ठिकाणी जमला सकाळपासून आपण जे कष्ट घेतलेले आहेत जो जे या ठिकाणी सकाळी मी दहा वाजता आदरणीय अनिता मॅडमना फोन केला होता त्यांनी मला सांगितलेलं की मी आज पूर्ण दिवस कोर्टात आहे कोर्टात नंतर मला काही मंत्रालयात चीफ सेक्रेटरीकडे रिपोर्टिंग्स आहेत पण मी त्यांना माझा हट्ट होता की आपल्याला आमचे कामगार भेटल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही म्हणून खास त्यांनी धावत पळत का नाही संध्याकाळी आठ वाजता आपल्याला भेट दिली जवळपास दीड तास आपण अनिता पाटील मॅडमशी चर्चा केली आहे त्यांनी त्यांचा महत्त्वाचा वेळ दिला त्याबद्दल त्यांचे देखील मनापासून आभार धन्यवाद या ठिकाणी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक त्यांचे पूर्ण स्टाफ त्यांनी आपल्याला पूर्ण सहकार्य केलं एस बी वन सी आय डी फॉरेस्टचे बरेचसे वन कामगार वनमजूर सुरक्षा रक्षक यांना जो काही त्रास झाला असेल तर मी युनियनच्या वतीने त्यांची देखील दिलगिरी व्यक्त करतो आपण असंच एकजुटीने आपण सगळे राहू दे मी सांगणार लढेंगे आपण बोलणार जितेंगे लढेंगे लढेंगे आत वरती करून लढेंगे लढेंगे धन्यवाद थँक्यू